तीन चार महिन्यापूर्वी जी काही आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जी दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी काही दोन हजार का अडीच हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल तर त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कारवाई ही केली जात असते.
ताई, हिंदी में हिंदी में बताइए, हिंदी में बताइए.
नाही, हिंदी में बीडच्या प्रश्नावर काही चर्चा झाली का?
मराठीमध्ये.
त्या ठिकाणी ऊसतोड ज्या महिला आहेत त्यांची गर्भपिशवी काढल्याची सातशे पेक्षा जास्त महिलांची संख्या, यावर काय चर्चा?
नाही, खरं तर त्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत तर काही चर्चा झालेली नाही, पण ज्या वेळेला आम्हाला सुद्धा त्या संदर्भातली वर्तमानपत्र असेल किंवा माध्यमांच्याकडून किंवा खाली विभाग स्तरावरनं पण माहिती प्राप्त झाली तर त्या संदर्भातले संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत, तिथले जे जिमबाचे आणि इतर विभागांचे जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या संदर्भातली जी काही म्हणजे काय कारणास्तव त्यांनी केलेलं होतं किंवा खरं तर मायग्रेशन असेल ऊसतोड कामगारांचं हे दरवर्षीच असतं, म्हणजे त्याच्यामध्ये असं काही विशेष नसतं, पण या वेळेला अशा पद्धतीचा जो काही रिपोर्ट समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये काही वै-, विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती पावलं ही त्या ठिकाणी आम्ही उचलणार आहोत.
महिला महिला आयोगात
लाडक्या बहिणीचा हप्ता किती तारखेला मिळणार आहे?
आणि लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचंय की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
ताई, महिला आयोगाबाबत एक बैठक जी आहे ती विधान भवनामध्ये सध्या सुरू आहे.
लाडली बहन को लेकर
अ, महिला आयोगामध्ये अ, नियम बदल जे आहेत ते होणं गरजेचे आहे. या सगळ्या संदर्भात एक चर्चासत्र जे आहे ते नीलमताईंनी ठेवलंय.
पुढे थोडं पाठीमागून
नाही, साधारणपणे खरं तर मी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक ही आयोजित केलेली होती. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी आणि बऱ्याचशा ठिकाणी पूर परिस्थिती होती आणि त्या आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेलं होतं. त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणीचे स्थानिक अधिकारी आणि त्याचबरोबर महिला आयोग संबंधितले जे काही अधिकारी आणि त्यांचे सदस्य आणि वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत यांना आमंत्रित करता आलेलं नव्हतं. आज उपसभापती नीलमताईंनी त्या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा विविध ज्या काही सामाजिक सेवाभावी संस्था आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. महिला आयोगच्या अध्यक्षा, इतर काही त्यांच्यासोबत निगडीत असणारे जे काही अधिकारी आहेत ते त्या बैठकीला उपस्थित राहतील. त्याच्यातून ज्या काही सूचना येतील त्या निश्चितपणाने विभाग म्हणून आमच्याकडे सुद्धा येतील आणि आम्ही विभाग म्हणून त्या शासन स्तरावर सादर करू. त्याच्यामध्ये जर त्यांनी काही आणखीन सूचना दिल्या, काही बदल काही सुचवले, कारण महिला आयोगचे जे काही नियम निकष किंवा त्यांच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे याच्यामध्ये जर आता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा काही सूचना जर आजच्या बैठकीतून आल्या तर निश्चितपणाने विभाग स्तरावर सुद्धा आम्ही त्याची बैठक घेऊन.
ताई, अ, महिला आयोगाच्या अध्यक्षपद जे आहे ते बदला अशी मागणी होतीये ताई.
महाविकास आघाडीच्या महिलांचं शिष्टमंडळ राज्यपालांना भेटायला गेलं आहे. मात्र फक्त रोहिणी खडसेंना आतमध्ये सोडण्यात आलं.